गेल्या 17 वर्षापासून अंबड आणि घनसावंगी तालुक्यातील क्रीडा संकुल हे धूळखात अत्यंत दुरावस्थेत पडलेले होते. म्हणून माननीय तहसीलदार यांच्या मदतीने, क्रीडा शिक्षक, क्रीडा खेळाडू यांच्या मदतीने अंबड आणि घनसावंगी तालुक्यातले दोन्ही क्रीडांगण लेकरांना खेळण्या इतपत थोडं स्वच्छता आणि क्रीडा अधिकाऱ्यांच्या माध्यमातून थोडी सफाई करून तिथं खेळ सुरू केले. परंतु गेल्या वर्षभरातून मागचे 30 लक्ष रुपये, नंतर आलेले 50 लाख आणि नंतर 2.5-2 लाख असे टोटल 2,80,000, 2 कोटी 80 लाख रुपये खात्यावर निधी पडू नयेत, परंतु कुठल्याही कार्याला गती नाही आहे. जर गती मिळाली तर अंबड आणि घनसावंगी तालुक्यातील दोन्ही खेळाडूंना, दोन्ही तालुक्यातील खेळाडूंना मोठ्या प्रमाणात अद्ययावत साहित्य आणि आधुनिक पद्धतीचं ग्राउंड हे उपलब्ध होईल. परंतु तालुका क्रीडा अधिकाऱ्यांची हलगर्जी, तिथं कोणी बसत नाही. तिथं तालुका क्रीडा अधिकाऱ्यांनी किमान आठवड्यातून एक दिवस बसले तर त्या जागेचं सरकारी नियमानुसार त्या सातबारावर येणे, मग त्याला विकास आराखडा तयार करणे, मंजुरी घेणे, अशा अनेक बाबी धूळखात पडू नयेत. म्हणून आम्ही आज माननीय जिल्हाधिकारी महोदयांना असं निवेदन दिलं की किमान तालुका क्रीडा अधिकाऱ्यांनी एक दिवस बसावं आठवड्यातून, कारण त्या मुख्यालय त्यांचं ते तालुका आहे, त्यात बसल्यावर काम होतात, आपोआप होतात आणि ते अधिकारी असल्यामुळे कामाला गती मिळेल. म्हणून दोन्ही तालुक्यातील क्रीडाप्रेमींना, खेळाडूंना न्याय मिळवण्यासाठी तालुका क्रीडा अधिकाऱ्यांनी तिथे अंबड आणि घनसावंगीला किमान एक दिवस बसावा असं जालना जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन देऊन विनंती केली. जय हिंद.